नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आणि जिल्हाध्यक्ष सचिन डफळे यांच्या सूचनेनुसार तसेच शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सनी भुजबळ यांची दातरंगे मळा विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष किरण रोकडे आदी उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर म्हणाले की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येय धोरणे व कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सनी भुजबळ यांच्याकडून होईल आणि असंच तरुण सहकारी आपल्यामार्फत पक्षात जोडले जातील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असेच नवीन तरुण सहकार्यांना संधी देऊन यांच्यामार्फत जनहिताचं कामं होतील असं यावेळी म्हणालेत आणि या नवीन जबाबदारीबद्दल त्यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्यात.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभागाध्यक्षपदी सनी भुजबळ यांची नियुक्ती माननीय श्री राजसाहेब यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष सचिन डफळ साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांची विभागाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सनी भुजबळ यांच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विचार घराघरात पोहोचवणे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा जास्तीत जास्त विस्तार करणे अशा अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून आहेत व त्या अपेक्षा ते निश्चितपणे पूर्ण करतील. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक युवा पदाधिकारी आम्हाला मिळालेला असून त्या युवा पदाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करणार आहेत. तसेच त्यांच्या माध्यमातून समाजाचे जे सामाजिक प्रश्न असतील त्या सामाजिक प्रश्नांची सोडवणूक ही यापुढे होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.